जलजीवन मिशनच्या निधीच्या संदर्भातल्या काही अडचणी मला वाटत नाही येतील. कामच व्यवस्थित झाली नाहीत ही सगळ्यात मोठी अडचण आहे. मुळात कामाची गुणवत्ता तपासणं, कामं व्यवस्थित करून घेणं हा विषय आहे. कुठल्याही शासकीय योजनेचे पैसे कधीही थांबत नाहीत. कधी बुडलेली एकही असं शासकीय योजना नाही की जे ज्याचे पैसे बुडलेले आहेत. पैसे योग्य वेळी येत असतात आणि आल्यानंतर बिलही मिळत असतात. शेवटी आपण आपण जेव्हा काम करतो, जेव्हा आपण टेंडर भरतो, तेव्हा तुमची आर्थिक क्षमता काय असावी हे तपासून टेंडर भरायची परवानगी दिली जाते. त्यामुळे ज्यांची आर्थिक क्षमता आहे तेच टेंडर भरतात आणि ते काम करतात. त्यामुळे योग्य वेळी त्याचे पैसे मिळत राहतात. आपण बिलकुल चिंता करू नका.
अठरा टीएमसी पाणी
स्पोर्ट्स क्रीडा क्रीडा विभागाचा महत्वाचा विषय आहे. क्रीडा विभागाचा महत्वाचा विषय आहे.
अठरा टीएमसी पाणी उजनीचं वाचतंय समांतर कंप्लीट झाल्यावर, तर तर त्या पाण्याचं वाटप कसं होणार आहे?
आता
म्हणजे नवीन स्कीमला देणार आहे काय नक्की?
कृष्णा भीमा स्थिरीकरण जी योजना आहे किंवा मराठवाडा.
नाही, त्याच्यामध्ये पाणी किती वाचते हेच मी आज माहिती घ्यायला सांगितलेले आहे. कारण बावीस टी एम सी पाणी आपण सोडत असताना आपल्याला दोन टी एम सी पाण्याची व्यवस्था पाहिजे होती, पण ते येत असताना भीमा नदीमधनं पाणी आलं, अन्य गावांनाही पाणी मिळालं, काही बॅरेज भरले, काही ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा उपयोग झाला. या अनुषंगाने त्याचाही विचार या निमित्तानं होणं आवश्यक आहे. त्यामुळे ॲक्च्युली किती पाणी आपलं वाचते हे मी तुम्हाला आठ दहा दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट आल्यानंतर मी तुम्हाला देईन आणि त्या अनुषंगाने वाचलेलं पाणी हे शेतकऱ्यांना कसं अधिकचं देता येईल किंवा ज्या ठिकाणी अडचणी आता यावेळी आपण बघितलं की कॅनलमध्ये पाणी येत नव्हतं, त्यामुळे त्या अडचणी होत्या, कारण मायनसला आपलं धरण गेलं होतं. त्यावेळी आज ह्याही सूचना मी दिल्या की पाण्याची व्यवस्था करत असताना ज्या चुका मागच्या वर्षी झाल्या त्या पुन्हा होऊ नयेत या संदर्भातही सूचना दिलेल्या
हो, पॉलिटिकल प्रश्न.
हो, याच्यामध्ये एक महत्वाचा असा आहे.
मनोज जरांगे पाटील आंदोलनाच्या भूमिकेवरती काम आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर दोन दिवसात सरकारनं निर्णय घेतला तर सरकार उलटून टाकेल असं जरांगे पाटील म्हणतात. आपण कशा पद्धतीने बघताय या सगळ्या स्टेटमेंट?
आहेत. आता माननीय जरांगे साहेब काय म्हणतात आणि ते काय उलटवतात या संदर्भात मला त्यांच्या क्षमतेचा आणि ताकदीचा अंदाज मला नाही आहे. परंतु मी तुम्हाला नम्रपणे सांगेन की आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारनं मराठा समाज बांधवांना दहा टक्केचं आरक्षण दिलेलं आहे. मराठा समाज बांधवांच्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ दीड लाख दीड लाख उद्योजक आम्ही तयार केलेले आहेत. सारथीच्या माध्यमातून अनेक मराठा समाजातल्या युवकांना उच्च शिक्षणासाठी आणि विदेशात शिक्षणासाठी पैसे दिले. त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी M P S C, U P S सीच्या परीक्षा पास झाले. अनेक विद्यार्थ्यांना त्याची मदत झालेली आहे. तर मराठा समाज बांधवांसाठी ज्या ज्या ठिकाणी हॉस्टेलची आवश्यकता आहे त्या हॉस्टेलची कामं चालू झालेली आहेत आणि ज्या ज्या सुविधा सरकारकडून मराठा समाज बांधवांना देणं शक्य आहे त्या त्या सगळ्या सुविधा आम्ही मराठा समाज बांधवांना देण्याचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघता हे आंदोलन आता जे चालू आहे, आता आरक्षण दिल्यानंतर का चालू आहे या संदर्भात आता मी अधिकची त्यांनाच माहिती विचारली तर चांगलं आहे, परंतु दहा टक्केचं आरक्षण मिळालेलं आहे आणि त्याचं लोक लाभ पण घेत आहेत आणि आता वेगळं आरक्षण कसलं पाहिजे या संदर्भात मला ज्ञात नाही, परंतु सरकार मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याबाबत पॉझिटिव्ह आहे. सरकारनं जवळजवळ बहुतांश निर्णय घेतलेले आहेत आणि त्यातून आपण बघितलं असेल लाखो लोकांना कुणबीचे दाखले पण मिळालेले आहेत. त्यामुळं का या गोष्टी चाललेल्या आहेत याच्या संदर्भात माझ्यापेक्षा ते चांगलं सांगतील.
येत्या एकोणतीस ऑगस्ट.
भाऊ, दुसरीकडे असं झालं की बीडमध्ये आज लक्ष्मण हाके आणि विक्रमसिंह पंडित जे आमदार आहेत स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विजयसिंह पंडित यांच्यामध्ये जोरदार घमासान झालं, आमने सामने झाले, एकमेकांना इशारे करण्यात आले, खूप मोठा राडा झाला. खरं तर ओबीसी बांधव असतील किंवा मराठा बांधव यांना काय आपण आवाहन करणार आहात दोघांनाही शांततेच्या?
नाही, माझं दोन्ही समाज बांधवांना माझी हीच विनंती राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेमध्ये प्रत्येकाचे अधिकार बाबासाहेबांनी लिहून ठेवलेले आहेत, सांगितलेले आहेत. त्या घटनेची अंमलबजावणी आपण देशामध्ये करत असतो आणि तेव्हा ठीक आहे, प्रत्येकाला आपला अधिकार मागण्याचा हक्क आहे, प्रत्येकाला आपला अधिकचा आपल्याला सवलती मिळाव्या हे मागण्याचा अधिकार आहे, पण हे मागत असताना सामाजिक व्यवस्था बिघडली नाही पाहिजे, सामाजिक शांतता नाही बिघडली पाहिजे. आपण याची काळजी सगळ्याच नेत्यांनी घेतली पाहिजे आणि मला वाटतं त्या अनुषंगानं सरकार कायम मराठा समाज बांधवांच्या पाठीशी उभं आहे, ओबीसी समाज बांधवांच्या पाठीशी सरकार उभं आहे आणि असं असताना अशा पद्धतीनं वातावरण बिघडावं हे मला वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी चांगलं नाही आहे.
हो, दुसरीकडे सदाभाऊ खोत आज पुण्यामध्ये सदाभाऊ खोतांच्या
दुसरीकडे तुम्ही म्हणताय नितेश राणे यांची जीभ आसडेल असा इशारा नितेश राणेंनी दिलेला आहे. काल जरांगे पाटलांनी फडणवीसांवरती टीका केली, त्याच्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून आमच्या नेत्यांवरती जे कोण बोलतील त्यांची जीभ हासडण्याची ताकद आमच्यात आहे असं जे आव्हान आहे नितेश राणेंनी केले, त्या आव्हानाकडे कसं बघतात?
नाही, मी आता या संदर्भात मला माहिती नाही ते काय म्हटले, त्यामुळे त्याच्यावर मी उत्तर देणं उचित नाही. परंतु एक आहे की भाषेच्या मर्यादा ज्या आहेत आता त्या सगळ्यांनीच पाळल्या पाहिजेत आणि तुम्हाला माहिती आहे की आमच्या नेतृत्वाला आदरणीय देवेंद्रजींना कोण टार्गेट करते आणि कशा पद्धतीनं करते आणि कुठल्या पातळीवर जाऊन करते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि ते कितपत योग्य आहे ह्याचं पहिलं उत्तर आपणच दिलं तर बरं होईल आणि मग बाकी प्रश्नाची उत्तर तुम्हाला आपोआप मिळतील.
हो सदाभाऊ खोत आज पुण्यामध्ये होते आणि गोरक्षकांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांना धक्काबुक्की देखील केली.
हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
सदाभाऊ आता पोलीस स्टेशनला जाऊन बसलेले आहेत. खरं तर सदाभाऊ हे सत्तेमधले मंत्री आहेत, मात्र जो कायदा मुख्यमंत्र्यांनी आणला त्याच्याच विरोध जो आहे तो सदाभाऊ करताना पाहायला मिळतो, त्यामुळे हा वाद होतोय. काय नक्की याच्यामध्ये मार्ग असतो?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गोरक्षकांच्या बाबतीत किंवा गोरक्षण झालं पाहिजे ही भूमिका सातत्यानं आमच्या सरकारची आहे आणि ती भूमिका आपण सगळेजण सातत्यानं बघतो की गोरक्षणाच्या बाबतीत ज्या पद्धतीनं कायदा करण्याचाही निर्णय आपण घेतला आणि गोरक्षण झालं पाहिजे ही भूमिका आमची आहे. त्यावेळी काही याच्यामध्येही काही व्यवस्था आता आलेल्या आहेत आणि त्या विनाकारण काही ठिकाणी ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय आणि यातून मूळ विषय जो आहे गोरक्षणाचा तो बाजूला ठेवण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय. पण मी या निमित्तानं सांगेन की सगळ्यांनीच थोडंसं संयमाने गेलं पाहिजे. आपण गोमातेचं रक्षण करणे हे आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडत असताना शांतता सुव्यवस्था राखली पाहिजे याची खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे. सदाभाऊंचं काय मत आहे ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे आणि आमच्या सरकारचं जे मत आहे ते माझं मत आहे. त्या मताच्या अनुषंगाने आपण आमची भूमिका आम्ही सातत्याने मांडत जातो.
भाऊ, तुम्ही आज Solapur च्या
हे तुमच्या जिल्ह्यातल्या
आज शिवसेनाचे नेते
Solapur च्या प्राणी संग्रहालयाला भेट दिली. बऱ्याच वर्षापासून प्राणी संग्रहालय आपलं बंद आहे.
अ, शिवाजी सावंतांनी आपली भेट घेतलेली आहे. कधी पक्षप्रवेश आहे त्यांचा?
शिवाजी सावंतांशी माझी आज चर्चा झालेली आहे, आजच नाही माझी याच्याही अगोदर चर्चा झालेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांशी पण त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. शिवाजी सावंत एक माढा तालुक्यातले मोठे नेते आहेत आणि त्यांनी आता भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना पक्षामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कधी केव्हा हा विषय थोडासा पण लवकरच त्यांचा प्रवेश होईल आणि फक्त शिवाजी सावंत यांचाच नाही आहे, या जिल्ह्यामध्ये असे अनेक नेते आहेत आणि ज्यांची इच्छा भारतीय जनता पक्षासोबत काम करण्याची आहे, त्या विचारात येऊन काम करण्याची आहे, असे अन्यही नेते आहेत आणि लवकरच त्यांचाही प्रवेश आपल्याला दिसेल आणि भारतीय जनता पक्ष एक मजबूतीनं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काम करताना, देशामध्ये काम करताना आपण बघताय. परंतु Solapur जिल्ह्यामध्ये एक सक्षम, एक मजबूत आणि स्वयंपूर्ण भारतीय जनता पक्ष काम करताना आपण बघत
महायुती मानेंचा आहे शिवसेना.
दिलीप माने मालकांचा देखील प्रवेश जो आहे, दिलीप माने मालकांचा देखील प्रवेश होणार अशी चर्चा आहे.
त्याच्यात आहे का नाही?
त्यानंतर राजन पाटलांच्या देखील चर्चा आहे. काय चर्चा आहे की दिलीप माने मालकांचा आपले सहकार्य आहे?
नाही, मला एक तुम्हाला मी तेच सांगायचं आहे की आता मी नावं घेऊन वेगळ्या विषयाशी चर्चा करू इच्छित नाही, परंतु दिलीप माने असतील किंवा राजन मालक असतील किंवा अन्य अनेक नेते असतील, असे अनेक नेते संपर्कात आहेत. त्यामुळं कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं हा पक्ष नेतृत्व निर्णय घेईल आणि पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल तो नक्की पक्षाच्या हिताचा निर्णय घेईल आणि Solapur मध्ये खूप मोठी स्थित्यंतर आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये बघायला मिळतील हे मात्र मी नक्की सांगतो.
भाऊ, तुम्ही प्राणी संग्रहालयाला भेट दिली. बऱ्याच वर्षापासून.